Airoli Varta, आरसा समाजाचा.
विकसित भारत संकल्प यात्रा. 15 नोव्हेंबरपासून विकसित भारत संकल्प यात्रा हा अभिनव उपक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून संपूर्ण देशभरात राबविला जात असून 27 डिसेंबर ते 18 जानेवारी या कालावधीत ही यात्रा नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात वेगवेगळ्या विभागांमध्ये राबविण्यात आलेला आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त राजेश नार्वेकर यांच्या मार्गदर्शनानुसार या यात्रेच्या 20 दिवसांचे नियोजन करण्यात आले असून दररोज सकाळी 10 ते 1 आणि दुपारी 3 ते 5 या वेळेत ही यात्रा एका दिवसात दोन सत्रांमध्ये आयोजित करण्यात आली आहे. नुकतेच ऐरोली वॉर्डमध्ये पालिका अधिकारी, कर्मचारी व नागरिक यांनी शपथ घेऊन कार्यक्रमांची सुरुवात केली. अनेक महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक यांनी विविध योजनांचा लाभ घेतला. तसेच ऐरोली फायर स्टेशन सेक्टर 15 येथे देखील अनेक प्रभागातील नागरिकांची योजनांचा लाभ घेतला. यावेळी स्थानिक माजी नगरसेवक अशोक पाटील उपस्थिती दर्शवली. तसेच अग्निशमन दलचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. भारत सरकारच्या वतीने अनेक योजना लोककल्याणासाठी राबविण्यात येतात. मात्र या योजनांचा लाभ पाहिजे तितक्या प्रमाणात पात्र नागरिकांकडून घेतला जात नाही. हे लक्षात आल्यामुळे पंतप्रधानांनी योजनांसाठी नागरिकांनी शासकीय कार्यालयात येण्यापेक्षा योजना घेऊन शासनच नागरिकांपर्यंत पोहोचेल या दृष्टिकोनातून विकसित भारत संकल्प यात्रा हा उपक्रम जाहीर केला. विकसित भारत संकल्प यात्रेमध्ये केंद्र व राज्य शासनाच्या तसेच नवी मुंबई महानगरपालिकेच्या विविध योजनांची माहिती व त्याचा लाभ प्रत्यक्ष नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जात असून पीएम स्वनिधी योजना, स्वनिधी से समृद्ध योजना, आधार कार्ड, आयुष्यमान कार्ड योजना, पीएम उज्ज्वला योजना, पीएम विश्वकर्मा योजना, पीएम मुद्रा लोन, स्वच्छ भारत अभियान, स्टार्टअप इंडिया, स्टँडअप इंडिया, खेलो इंडिया, पीएम बस सेवा, आरोग्य तपासणी अशा विविध योजनांची माहिती नागरिकांना मिळणार आहे. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
ठिकाणी मी खऱ्या अर्थाने आपला संकल्प विकसित भारत आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण देशभरामध्ये, भारतामध्ये आणि राज्यामध्ये आणि त्याचबरोबर या ठिकाणी नवी मुंबईमध्ये आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून ऐरोली या ठिकाणी ह्या सुविधाचा लाभ घेण्यासाठी हा कॅम्प लावण्यात आलेला आहे. या कॅम्पचा एकच अर्थ आहे की तळागाळातील सर्वसामान्यांपर्यंत ज्या आयुष्यमान कार्ड आहे, आधार कार्ड आहे, विविध ज्या आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या ज्या भारत केंद्रामध्ये ज्या संकल्पना लोकांच्या हितासाठी ज्या मंजूर झालेल्या आहेत, ज्या त्यांच्यासाठी जे काही काही ज्या योजना आहेत त्या तळागाळातील सर्व नागरिकांपर्यंत पोहोचाव्या या उद्देशाने या ठिकाणी हा कॅम्प लावण्यात आलेला आहे. खऱ्या अर्थाने सकाळी 10 वाजल्यापासून या ठिकाणी अनेक लोकांनी या विविध योजनांचा लाभ घेतलेला आहे. मी आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांचा मनापासून या ठिकाणी धन्यवाद मानेन. या ठिकाणी नवी मुंबईमध्ये आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्याचबरोबर आमचे भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष संदीपजी नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून, नवी मुंबईचे आयुक्त नार्वेकर साहेबांच्या माध्यमातून मी त्यांचं देखील या ठिकाणी अभिनंदन करतो की खरोखर पाहिलं तर आपलं पूर्ण नवी मुंबई महापालिकेच्या माध्यमातून या विविध योजना पूर्ण नवी मुंबईमध्ये मग CBDपासून दिघ्यापर्यंत या ठिकाणी राबवत आहात आणि तळागाळातील या सर्व योजनांचा लाभ या ठिकाणी नागरिकांना घेता येतोय, त्याचा आनंद मला होतोय. मी या ठिकाणी सर्वप्रथम आदरणीय मोदी साहेबांचं, त्याचबरोबर सर्व या ठिकाणी आदरणीय नाईक साहेबांचं, संदीपजी नाईक साहेबांचं आणि आयुक्तांचं मनापासून धन्यवाद मानतो.
नमस्कार, मी विशाखा सचिन धावारे, नवी मुंबई रबाळे मापे तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस. आज मी नवी मुंबई महानगरपालिका वॉर्ड ऑफिस सेक्टर 3 इथे आलेले आहे. विकसित भारत संकल्पना ह्या यात्रेच्या माध्यमातून महानगरपालिका नागरिकांमध्ये सहभाग नोंदण्यासाठी आम्ही आलेलो आहे. माझ्या महिला आहेत या योजनेचा लाभ घेण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. आयुष्यमान कार्ड योजना, उज्ज्वला योजना, मुद्रा कर्ज योजना, आरोग्य शिबिर, प्रधानमंत्री योजना आणि माझ्या महिलांसाठी इथं आलेलो आहे, कारण की त्यांनी स्वानिधी, PM स्वानिधीसाठी कर्ज घेण्यासाठी इथं आलेलो आहे.
नमस्कार, मी संध्या वेल्हाळ. आम्ही सेक्टर 8वरून आलो आहे. बचत गटाची माहिती आम्हाला तर प्रतीक्षा काळे मॅडम यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. आता नवी मुंबई महानगरपालिका विकसित भारत संकल्प यात्रा या प्रोजेक्टमध्ये खूप इथे भरपूर गर्दी दिसते मला आणि आभा कार्ड आहे, परत आयुष्यमान भारत कार्ड आहे किंवा इथे वैयक्तिक घरगुती कचरा वगैरे जो असतो तो कसा वेगळा केला जातो ते पण ह्याचं प्रशिक्षण इथे सांगतायत ती लोकं. आणि आधार कार्डचं अपडेट जे आपल्याला बऱ्याच लोकांना वाशीला जावं लागतं तर ते इथल्या इथे मिळते. आणि जे आपल्याला केंद्र शासनाच्या योजनेमधून जे मिळालं आहे की शासन आपल्या दारी, तर हे खरंच खूप चांगलं कार्य आहे. कारण प्रत्येक वेळेला आयुष्यमान काढायला वेगळीकडे जावं लागतं आणि सगळ्यांना माहिती नसतं या गोष्टी की कुठे करायचं, काय करायचं असं. तर हे एका ठिकाणी मिळाल्यामुळे लोकांची धावपळ होत नाही किंवा जाण्या येण्याचा खर्च किंवा वेळ हे खूप वाचते इथे. तर खूप छान उपक्रम आहे आणि असेच उपक्रम सरकारने राबवावेत आणि खरंच त्यांचे आम्ही आभारी आहोत. आणि आम्हाला इथे प्रतीक्षा मॅडमनी भरपूर माहिती दिलेली आहे आणि बचत गटातनं खरंच खूप चांगली योजना आहे. म्हणजे चांगल्या ह्याच्यामधून आपण जर त्या महिला एकत्र केल्या तर बचत गटातनं ज्या ज्या योजना आपल्याला सरकार देतं आहे ते पण खूप चांगलं आहे. ह्याच्या आधी कधी हे नव्हतं असं, पण आता हे चांगलं राबवलं जातं आहे. तर अजून असे काही उपक्रम लोकांपर्यंत पोचावे ही विनंती आणि खरंच खूप चांगला उपक्रम केला आहे हा, त्याच्याबद्दल महानगरपालिकेचे खूप धन्यवाद. Thank you.